श्रीराम शिक्षण संस्थेद्वारा संचालित श्रीराम विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय टाकरखेडा शंभू येथे ट्रकर्स लक्ष गट हस्तक्षेप प्रकल्प श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती यांच्या माध्यमातून महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना एच आय व्ही एड्स, गुप्तरोग, क्षयरोग, रक्तदान, हेपॅटायटिस या सर्व आजारावर जनजागृती तसेच लैंगिक शिक्षण करण्यासंदर्भात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वाढत्या वयाबरोबरच मुला मुलींमध्ये होत असलेले शारीरिक बदल, मानसिक ताणतणाव, युवा पिढीमध्ये वाढत असलेला सैराचार पाहून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आरोग्य शिक्षणाबरोबरच लैंगिक शिक्षण या विषयावर जनजागृतीची गरज असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळेच श्रीराम विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय येथे विद्यार्थ्यांबरोबर हितगुज करताना कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्रमोद मिसाळ, समुपदेशक, ऐच्छिक समुपदेशन व चाचणी केंद्र डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय अमरावती यांनी आपले मत व्यक्त केले. ट्रेकर्स लक्ष गट हस्तक्षेप प्रकल्पाचे प्रकल्प व्यवस्थापक ब्रिजेश दळवी यांनी विद्यार्थ्यांना शारीरिक बदलाविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य उमेश सोलव यांनी केले. आभार प्रदर्शन देशमुख यांनी केले. सदर कार्यक्रमाला विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातील बहुतांश विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाला ट्रेकर्स लक्ष गट हस्तक्षेप प्रकल्प श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीचे मुकुंद इंदुरकर, समुपदेशक नितीन पन्नासे, निखिल राऊत उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.